Good morning. आज बनवले होते मी ठेचा सँडविच. आता शूटिंग वरून लेट पॅकअप झाल्यावर घरी येऊन काय बनवायचा हा खूप मोठा प्रश्न असतो. आणि या प्रश्नावर माझ्यासाठी एकच उत्तर आहे, झटपट होणाऱ्या रेसिपी. आणि अगदी खरं सांगू का, आज नेलेले डबे घासून ठेवण्या इतकाच माझ्याकडे वेळ होता आणि तेवढ्या वेळात एकच गोष्ट बनवू शकते, ते म्हणजे सँडविच. आणि मग साधं सुद्धा सँडविच खाण्यात काय मजा आहे, म्हणून मी बनवलं ठेचा सँडविच. त्यासाठी आलं, लसूण, मिरची मी आधी तेलामध्ये तळून घेतली. आणि हो, खलबत्त्यात केलेला ठेचा खूपच छान लागतो, पण माझ्याकडे वेळ कमी होता, भांड्यांचा ढिगारा पाहताय, म्हणून मग झटपटच मी तो मिक्सर मधून वाटून काढला. आणि वाटण्याच्या आधी त्यामध्ये घातली कोथिंबीर, मीठ आणि जिरे. पण हे सगळं मी भरडच वाटून घेतलं, म्हणजे मिरची खलबत्त्यामध्ये कुठल्यासारखी दिसते. आता हा ठेचा, टोमॅटो केचप आणि भाज्या हे कॉम्बिनेशनही सँडविच मध्ये खूप छान लागतं. पण आज माझा मूड जरा हेवी खायचा होता, म्हणून या ठेचामध्ये मी मिक्स केलं मिओनीज. जेवढा ठेचा आपण घेतो त्याच क्वांटिटीमध्ये मिओनीज पण घ्यायचं, म्हणजे हे जे एक प्रकारचं स्प्रेड तयार होतं त्याचा तिखटपणा थोडा कमी. आणि मग व्हाईट ब्रेड मस्तपैकी बटरमध्ये भाजून घेतला आणि बाकी कोणत्याही भाज्या न वापरता फक्त काकडी यामध्ये स्लाइस करून टाकली. तुम्हाला हवं तर सॅलेडमध्ये ज्या आपण भाज्या घालतो ना, त्या सगळ्या भाज्या या सँडविच मध्ये तुम्ही वापरू शकता. आणि मैद्याच्या ऐवजी सारडो ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड वापरू शकता. मला विब्सचा ब्रेड मिळाला होता म्हणून तो झटपट मी वापरला. खरंच सांगते, झटपट आणि खूपच कमाल सँडविच झालेलं. तुम्ही पण नक्की ट्राय करा.